माहौल तो अच्छा ही लगता है भाई, Congress आएगा, संजय निरुपम आएगा. संजय अभी मोदी से सब कंटाल गए हैं.
नमस्ते, आशीर्वाद देना.
जितू दे, Congress जितू दे.
का Congress ला का मतदान करावं? का भाजप सुद्धा म्हणतंय की एवढा विकास कामं केलेले आहेत.
काय दिसत नाही हो, गरीब माणूस ते गरीब माणूसच आहे.
सर्व समाजाचा वोट यावेळी Congress च्या उमेदवाराला भेटत आहे आणि यामुळे एक जबरदस्त अशी विक्टरी Congress एनसीपी तर्फे होईल. त्यांनी सांगितलं की चौकीदार चोर है, उद्धवजींनी सांगितलं होतं, तर भाजपवाल्यांनी सांगितलं की ना पटक पटक के मारेंगे. त्यानंतर तुम्ही बरोबर जो एक निवडणुकीमध्ये उतरता तो संधी साधूपणा आहे.
प्रचार पॅटर्न मध्ये आपण आज जाणार आहोत उत्तर पश्चिम मतदारसंघातून निवडणूक लढणारे Congress चे उमेदवार संजय निरुपम यांच्या प्रचारात. त्यांचा प्रचार पॅटर्न काय असणार आहे ते आज आपण दिवसभर पाहायचा प्रयत्न करणार आहोत, कारण की इतर नेत्यांचे प्रचार पॅटर्न आपण पाहिलेले आहेत. संजय निरुपम यांचा प्रचार पॅटर्न काय आहे ते आज आपण पाहणार आहोत. संजय निरुपम यांचा प्रचार पॅटर्न कसा असणार आहे ते आपण आज पाहतोय आणि कशा पद्धतीनं संजय निरुपम यांचा ओशिवारा भागातून प्रचार सुरू आहे. आपण बघू शकता की कशा पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं रिक्षावाले असतील, त्याचबरोबर इतर जे लोक असतील यांच्याबरोबर संपर्क साधायचा संजय निरुपम प्रयत्न करत आहेत. आपण पूर्ण दिवस आज संजय निरुपम यांचा प्रचार कशा पद्धतीने सुरू आहे, आता पदयात्रा सुरू आहे, आज काय शेड्यूल आहे,
नमस्कार नमस्कार. आज सकाळपासून पदयात्रा चालू आहे आणि 1-1:30 वाजेपर्यंत चालेल. त्यानंतर 3 वाजेपर्यंत एक दोन छोटे छोटे मीटिंग, त्यानंतर एक रोड शो होईल, त्यानंतर एक रोड शो 2-3 तासाचा, त्यानंतर 2-2 पब्लिक मीटिंग आहे. असं चलतो
कशा पद्धतीनं शेड्यूल असतं? कारण की आता तुम्ही लोकसभेचे उमेदवार आहात, अत्यंत व्यस्त शेड्यूल असतं.
आज फक्त वेस्टमध्ये. भाई साहब नमस्कार, आशीर्वाद चाहिए आप लोगों का. हाँ गडबडाय जिन.
रिक्षावाले असतील त्याचबरोबर सर्वांबरोबर तुम्ही संपर्क साधताय. कुठेतरी जे दिवस आहेत ते कमी आहेत आणि उमेदवारांना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न या ठिकाणी करताना दिसत आहेत संजय निरुपम. आता आपण जर बघितलं तर जरी शेवटच्या टप्प्यात निवडणूक असली मुंबईची तरी सुद्धा तुम्हाला अडचण येत आहेत, कारण की व्यस्त शेड्यूल असते.
नमस्कार. नाही, व्यस्त तो आहे, पण मी निवडणुकाच्या नंतर, निवडणुकाच्या पूर्वी सदैव मी व्यस्त असतो, सदैव लोकांमध्ये असतो, मी लोकांबरोबर असतो, तो माझ्यासाठी जास्त जास्त ताण नाही आहे. चालेल. नमस्ते भैया, नमस्कार. हा डॉक्टर साहब से मिलना है, डॉक्टर नरेंद्र कुमार,
तर निश्चित आपण बघितलं ते कशा पद्धतीनं या संजय निरुपम यांचा प्रचार सुरू आहे तो दाखवायचा प्रयत्न करतोय. पदयात्रेच्या माध्यमातून संजय निरुपम प्रचार करताना दिसत आहेत. पूर्ण दिवस संजय निरुपम यांचा प्रचार पॅटर्न काय असणार आहे आणि कशा पद्धतीनं लोकांपर्यंत संपर्क साधायचा प्रयत्न करतात हे आपण दाखवायचा प्रयत्न करणार आहोत.
आशीर्वाद चाहिए.
पदयात्रेच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतायत संजय निरुपम आणि मोहल्ला असेल, गल्ली असेल त्यातून फिरताना दिसत आहेत.
नमस्ते, आशीर्वाद देना.
मतांचा जो जोगवा मागतायत.
ही जो गली आहे ही फार जुनी गली आहे. नमस्ते नमस्ते भैया, क्या हाल चाल, कैसे भैया? ए दीदी बोलना मत. तो ये आनंद नगर के पीछे की गलियां हैं और इन गलियों में बड़े पैमाने पर उत्तर भारतीय समाज के लोग रहते हैं. भैया आशीर्वाद देना. और इनसे जुड़ा रहा हूं मैं और बहुत दिलचस्प बात है कि बड़ा उत्साहवर्धक मूड होता है इन सभी लोगों का यहाँ पे. नमस्ते नमस्ते नमस्ते, आशीर्वाद देना, बुलाना मत. नमस्ते भाई साहब.
पण कुठेतरी वाटतं असं की तुम्ही उत्तर भारतीय म्हणून जास्तीत जास्त लोक युपीची लोक तुम्हाला मतदान करतील जिथे इथे स्थायिक झाले.
मराठी भाषिक काला चमचा मराठी भाषिक लोकांमध्ये कैसे भैया? काला चमचा मराठी भाषिक लोकांमध्ये जोरदार पदयात्रा होती. मराठी भाषिक लोक मोठ्या प्रमाणात वोट देणार असं मला दिसतो.
निश्चितच जरी उत्तर भारतीय असला तरी सुद्धा ज्या ज्या भागात उत्तर भारतीयांची संख्या जास्त आहे त्या ठिकाणी संजय निरुपम प्रचार करताना दिसत आहेत. गल्ली असेल, मोहल्ला असेल त्या ठिकाणी प्रचार करताना दिसत आहेत, जेणेकरून जास्तीत जास्त मतदान जे आहे ते या ठिकाणी होऊ शकेल. प्रचार पॅटर्न मध्ये आपण संजय निरुपम यांचा प्रचार कसा सुरू हे पाहायचा प्रयत्न करतोय. आत्ताच या ठिकाणाहून रॅली गेलेली आहे ज्या ठिकाणी संजय निरुपम यांच्याशी संपर्क साधला, या मतदारांशी संपर्क साधला. हे रिक्षावाले काका आहेत, मुझे बताइए किस तरह से देखते हो, अभी रैली गई Congress का, क्या माहौल लग रहा है आपको?
हाँ, कुछ मालूम नहीं।
क्या बोलू?
क्या माहोल लग रहा है आपको?
माहौल तो अच्छा ही लगता है भाई, Congress आएगा, संजय निरुपम आएगा, समझे। अभी मोदी से सब कंटाल गए हैं, नोटबंदी में, इसमें, हाँ जीएसटी लगाया, ये लगा, धंधे लोग का छोटे छोटे लोगों का मार दिया सब, समझे ना। वो हिसाब से वही होगा ना भाई। हम तो बकता है कि अच्छा हुआ। और संजय निरुपम इधर आए थे तो कितना लोग जमा हो गए थे, इधर आए थे हमारे उधर, समझे। हम लोग तो यही उसको ही देंगे भाई।
Congress ला मतदान करेल अशा प्रकारची इच्छा है. यहाँ पे एक इलेक्शन चल रहा है, लोकसभा का इलेक्शन है, यहाँ से कैंडिडेट जा रहे हैं, क्या लगता है आपको इलेक्शन के बारे में?
यहाँ संजय निरुपम क्लियर है यहाँ से।
लेकिन कैसे देखते हो ये इलेक्शन में सामने मोदी जैसे प्राइम मिनिस्टर है, उनका भी चुनाव है.
देखो, हम इन्हीं को जानते हैं, संजय निरुपम जी को। हम बोरोली लोकसभा से भी रह चुके हैं सांसद, अब यहाँ आए हैं, जो इनके अंदर है काम करने की क्षमता है।
आप कहाँ से आते हो?
मैं इधर ही से हूँ.
जो बताया जाता है कि जो यूपी के पॉपुलेशन है वो Congress को वोटिंग करे, ऐसे पॉसिबल है?
Congress, Congress को ही सपोर्ट करेंगे.
Congress ला मतदान करतील अशा प्रकारचं यांची इच्छा आहे. आपल्याबरोबर काही लोक आहेत अजून. आता रॅली संजय निरुपम भेटून गेले, कशा पद्धतीची भावना आहे? कारण की वेगवेगळे उमेदवार येतात, भेटतात, त्याच्यातून काय परिणाम होतो मतदानावर?
मतदानावर परिणाम तर होतो ना. सगळे येतात, भेटतात, बरं वाटतंय जरा. संजय निरुपम भेटले आता, जितू दे Congress, जितू दे.
का Congress ला का मतदान करावं? का भाजप सुद्धा म्हणतंय की एवढा विकास कामं केलेले आहेत.
काय काय दिसत नाही हो. गरीब माणूस ते गरीब माणूसच आहे, काय दिसत नाही.
Congress चा प्रचार पॅटर्न संजय निरुपम यांच्याबरोबर आहे. आपल्याबरोबर Congress चे काही कार्यकर्ते आहेत, दिवसभराचा प्रचार करताना दिसत आहेत संजय निरुपम यांचा. मुझे बताइए किस तरह से चल रहा है, क्योंकि लोग बोल रहे हैं कि यहाँ पे जो लड़ाई है संजय निरुपम विरुद्ध शिवसेना के बीच में हो रही है.
हाँ, ये तो दो ही कैंडिडेट है यहाँ पे, संजय निरुपम जी और गजा भाऊ, दो ही कैंडिडेट है यहाँ पे। और Congress का प्रचार जोरों में चल रहा है। संजय निरुपम एक ज़मीनी नेता है जो 5 साल से ज़मीन पे है, Congress के साथ में Congress के कार्यकर्ताओं को लेके चल रहे हैं। और गए 5 साल में गजा भाऊ कहीं पे भी हमें दिखा नहीं है। यही हम हर जगह पे सुन रहे हैं कि भाई इनको हमने देखा है क्या, उनकी फ़ोटो दिखा के बोलते हैं कि इनको हमने देखा है क्या। तो यही एक एडवांटेज है Congress पार्टी को, संजय निरुपम जी को, कि वो ज़मीनी नेता है और लोगों से मिलते जुलते रहते हैं। आज भी जिस तरीके से प्रचार हमारा चालू है, गली गली घर घर डोर टू डोर वो कर रहे हैं। जिस तरीके का प्रचार चालू है, जिस तरीके का लोगों में जो जोश है उनके लिए, उससे ज़रूर Congress के कार्यकर्ताओं को और हमारे कैंडिडेट को जोश आ रहा है और इसी उम्मीद के साथ हमारा रोज़ का ये प्रचार चालू है।
Congress को जोश आ रहा है, लेकिन यहाँ पे जो है Congress जरी असली तरी सुद्धा भाजप म्हणते अनेक विकास कामं केले, का Congress ला मतदान करावं लोकांनी?
लोकांना खरं म्हणजे जेव्हा करायचं जे आहे, मतदान करायचं आहे, त्यांनी 4.5 वर्षात जे काय घडलेलं आहे त्यांनाही दिसतंय, आम्हाला सांगायची गरज नाही आहे. आणि आम्ही नुसतं त्यांना तेच दाखवतोय, तेच सांगतोय जे खरं आहे आणि जे शोषित आहेत आणि जे शोषण त्यांच्यावर झालेलं आहे, अजून होत आहे. आणि आत्ताच आता आम्ही येताना मला एका महिलेने विचारलं की तुम्ही प्रचारासाठी आलात तर आमच्या इथे पाणी इथले एवढं घाणेरडं पाणी येतोय सगळं, तुम्ही का करत नाही? म्हणजे ते इथले जे कॉर्पोरेटर आहेत ते सेनेचे आहेत, जे इथले आमचे MLA आहेत बाई त्या BJPचे आहेत आणि इथे जे आमचे खासदार आहेत तेही सेनेचे आहेत आणि तिघेही असताना काही झालेलं नाही. तर तुम्ही कमीत कमी आता तुम्हाला तरी कळलं, बोले आम्हाला म्हणजे आता मनापासून वाटतं की आमची चूक झाली जे आम्ही त्यांना मत दिलं, आता ही पुढे आमची चूक होणार नाही. आणि त्याचं त्यांनी आश्वासन दिलं की आम्ही या पंजालाच वोट करू, मत देऊ.
ज़रूर ज़रूर साथ देंगे, क्योंकि हमारे जो उम्मीदवार हैं वो घर घर, एक एक घर में जाके अपना प्रचार कर रहे हैं और हम सब भी कार्यकर्ता भी उनके लिए काम कर रहे हैं। तो ज़रूर जो हमने लोगों को बताया है कि क्या चीज़ पिछले 4-4.5 साल में हुई और आगे हम अपने बच्चों के लिए उनको ये समझा रहे हैं कि आगे चल के अपने बच्चों के लिए, उनके लिए सोच के आप Congress को वोट दें, तो वो ज़रूर वोट देंगे।
लोक जे आहेत ते Congress ला मतदान करतील अशा प्रकारची Congress कार्यकर्त्यांची भावना आहे. आपण पूर्ण दिवस संजय निरुपम यांचा प्रचार कसा सुरू आहे, प्रचार पॅटर्न काय आहे ते पाहायचा प्रयत्न करतोय. आणि सकाळपासून ज्या पद्धतीनं दिवस कमी राहिले त्यामुळे उमेदवार कुठेतरी जास्तीत जास्त मतदारपर्यंत वेगवेगळ्या माध्यमातून पोहोचायचा प्रयत्न करतोय.
प्रचार पॅटर्नमध्ये आज आपण संजय निरुपम जे उत्तर पश्चिममधून उमेदवार आहेत Congress चे, त्यांचा प्रचार कशा पद्धतीने सुरू आहे पाहायचा प्रयत्न करतोय आणि सकाळपासून ऊन असलं तरी सुद्धा मतदारांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतोय, जेणेकरून जास्तीत जास्त मतदान Congress ला व्हावं. आता आम्ही बघतोय काय अवस्था आहे, एकूणच काय किती मेहनत घ्यावी लागते.
मेहनत करायला पडेल, आणि कारण निवडणुकीमध्ये जास्त जास्त लोकांशी संपर्क झाला पाहिजे, त्यांच्याशी संवाद झाला पाहिजे. आणि याच्यासाठी फक्त तुम्ही रोड शो करणार म्हणजे मेन आतमध्ये तुम्ही जाऊ शकत नाही. पब्लिक मिटिंग करणार, पब्लिक मिटिंगमध्ये किती लोक येतात आणि सगळे त्यांच्या मनात काय आहे तो तुम्हाला काय माहीत नाही. यासाठी माझा हा जो चुनाव प्रचार करण्याचा एक वेगळा तरीका आहे, माझा स्वतःचा तरीका आहे की एकदम लोकांमध्ये एकदम मॅक्सिमम आतमध्ये जायला पाहिजे आणि करतो.
साधारण आपण प्रचार बघितला तर रात्री 10 वाजेपर्यंत अधिकृत प्रचार करता येतो. काय पूर्ण टाइम टेबल पूर्ण चुकलंय आता?
नाही, 10 वाजेपर्यंत आमचं आहे ना. सकाळी आज मी आज 8:30 7:30 वाजता होतो मी जुहू बीचला. जुहू बीचवर जो वॉकर्स होते त्यांच्याकडून संवाद साधला. त्यानंतर घरी येऊन 9 वाजे 9 9:30 वाजता इकडे आलो मी आणि पदयात्रा चालू आहे. आता किती एक वाजलेला आहे ना. अच्छा, 2 तासानंतर निघणार आम्ही इकडे गोरेगाव ईस्टमध्ये 2-3 ठिकाणी ग्रुप मिटिंग्स आहे. त्यानंतर इकडे पुन्हा येणार परत वेस्टमध्ये आणि तो रोड शो आहे. पदयात्रा नाही आता रथयात्रा होईल 2 तास. त्यानंतर यादवनगरमध्ये पब्लिक मिटिंग आहे. नरसिंग यादव जो ऑलिम्पियन आहेत रेसलिंगचे आणि ज्याने गोल्ड जिंकला होता कॉमनवेल्थ गेम्समध्ये, त्या माझ्यासाठी आज कॅम्पेन करण्यासाठी ते यादवनगरमध्ये खास त्यांच्या गाव आहे तो तिकडे उतरणार. आणि त्यानंतर एक जुहूगलीमध्ये मोठी सभा आहे. त्या सगळे सभा संपल्यानंतर 2-3 ग्रुप मिटिंग आहे, कोणाच्या घरी कसं असं करायचं आहे. तो एक चालतो एक दिवसभर 14-15 तास.
पण धावपळ होते पूर्ण वेळ, कारण की आपण इतर वेळेस ठीक आहे म्हटलं की निवडणुकीच्या काळात जास्त धावपळ होते.
तुम्ही मला बघितलेला तर निवडणुकीच्या पूर्वी पण जेव्हा निवडणुकी नाही नसतो तेव्हा पण आम्ही असंच काम करत असतो. लोकांमध्ये जाणं, लोकांचं काम हातात घेणं. आणि मी एक सकाळपासून देर एक उशीर जो रात्री 11 वाजल्यापासून मी दररोज काम करतो. सध्या एक तास जास्ती, 1-2 तास जास्ती झालेला आहे, फक्त एवढाच.
1-2 तास जास्त झालेले आहे, पण आधी सुद्धा काम करत होता, त्या कामामुळेच कुठेतरी मुंबई Congress मध्ये तुम्ही आणि बाकी इतर असं झालं निर्माण होतं.
आता तो झाला, आता तो हिस्ट्रीचा सब्जेक्ट आहे, त्याच्यावर काही चर्चा करायचा नाही. सध्या निवडणुकी आहे, तो निवडणुकीवर चर्चा करायचा आहे.
निश्चितच आपण संजय निरुपम यांच्याबरोबरचा दिवसभर, कारण की व्यस्त शेड्यूल आहे त्यामुळे उमेदवार प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतो. त्यांच्या व्यस्त शेड्यूलमध्ये आपण कशा पद्धतीने त्यांचा प्रचार सुरू आहे, प्रचार पॅटर्न काय आहे ते दाखवायचा प्रयत्न करतोय आणि पूर्ण वेळ त्यांच्याबरोबर Congress उमेदवार म्हणून ते कशा पद्धतीने काम करतात हे पाहायचा प्रयत्न करतो. संजय निरुपम यांचा प्रचार पॅटर्न काय आहे हे आपण पाहायचा प्रयत्न करतोय आणि वेगवेगळ्या भागात प्रचार सभा असतील किंवा प्रचार जे पदयात्रा असतील त्यातून संजय निरुपम मतदारापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतायत. असाच प्रकारचा पूर्ण वेळ जो प्रचार पॅटर्न त्यांचा काय असणार आहे, निवडणुकीचे फंडे काय आहेत ते आपण जाणून घ्यायचं या पूर्ण भागात पाहणार आहोत.
आपके गलियों में, आपके घरों में आशीर्वाद के लिए पदयात्रा कर रहे हैं। आने वाली 29 तारीख को आप पंजे के सामने की बटन दबाइए और संजय निरुपम को भारी से भारी मतों से।
किस तरह से देखते हो, Congress भी चुनाव लड़ रही है, भाजपा भी बोल रही है हम जीतेंगे, क्या दावा लग रहा है?
यहाँ पे तो अभी कुछ बोल नहीं सकते, माहौल दोनों साइड से है, देखते क्या होगा। बट एक है कि उत्तर भारतीय बहुत सारे जो गांव जाने की तरफ निकल रहे हैं, तो उत्तर भारतीय का वोट थोड़ा कम हो सकता है। अब आगे क्या होगा वो तो पता नहीं।
उत्तर भारतीय का वोट कम हो सकता है, लेकिन जिस तरह से यहाँ पे शिवसेना वर्सेस Congress है, संजय निरुपम मतलब यूपी के रहने वाले, मतलब यूपी से ज़्यादा लोग उनको उत्तर भारतीय लोग वोटिंग करेंगे ऐसे लगता है?
ये तो डिपेंड करता है सबकी मानसिकता पे, कौन किसको सपोर्ट करता है, कौन कौन सी पार्टी चाहती है। अभी तक जैसे कि काम हो रहा है, कुछ लोगों को अच्छा लग रहा है, कुछ लोगों को ख़राब लग रहा है, तो वो तो अभी 23 तारीख को ही पता चलेगा। बाकी कितना चुनाव परसेंट होता है, कितना गिरता है, तभी तक थोड़ा बहुत अंदाज़ा हो जाएगा।
दोनों तरफ से बात थोड़ी बहुत सही है जहाँ तक की है। बेरोजगारी तो जहाँ तक कि आई भी है और उतना जो लेवल तक आनी चाहिए थी वो लेवल तक नहीं है। लेकिन इस सब कॉन्स्टिट्यूंसी में देखा जाए तो दोनों तरह से कांटे की टक्कर है बोल सकते हैं। और देखें तो अभी जैसे कि छुट्टी का माहौल चल रहा है, थोड़ा सा प्रॉब्लम हो सकता है कि बहुत सारी पब्लिक छुट्टी पे जा रही है, तो वोट वहाँ से कम हो सकते हैं, बट
त्यामुळे कुठेतरी प्रॉब्लेम होऊ शकतो. सामान्य माणसाबद्दल भाजप सातत्यानं म्हणते की आम्ही विकास केलेला आहे, Congress म्हणते की विकासाच्या नावावर वेगवेगळ्या पद्धतीनं राजकारण केलं जात आहे. तुम्हाला वाटतं असं काही Congress च्या आणि भाजपच्या दाव्यांमध्ये?
I think Congress ने जो किया था पहले 60 सालों में, वो भी अच्छा किया था, विकास किया था। अब ये लोग भी कर रहे हैं, ये भी अपने हिसाब से अच्छा ही कर रहे हैं। अब ये डिपेंड करता है कि कौन किससे जुड़ा हुआ है, जिसको जहाँ फ़ायदा होता है। एक्चुअली पब्लिक तो यही देखती है हमारा विकास हो। अगर विकास मोदी जी कराते हैं, और जैसे 4-5 सालों में हमने देखा कि थोड़ा डिजिटल तो हुआ है इंडिया, लेकिन उस हद तक हमको कामयाबी नहीं मिली है। हमारा पैसा भी गिरा डॉलर के मुकाबले, हमें कोई ऐसी कोई खास तरक्की भी नहीं मिली। और जहाँ तक है कि ये लोग बीजेपी का जो जहाँ तक सवाल है, वो भी अच्छा कर रहे हैं अपने हिसाब से।
संजय निरुपम जो हैं वो कुछ टाइट ही पड़ेंगे संजय निरुपम जी, क्योंकि युवा लमसम इनके साथ ज़्यादा जुड़ेंगे और युवा इनके साथ ज़्यादा जुड़ेंगे संजय निरुपम जी के साथ।
निश्चितच प्रत्येक उमेदवार लोकांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतोय वेगवेगळ्या माध्यमातून आणि पदयात्रा असेल, लोकांचं मतपरिवर्तन करायचा प्रयत्न करतोय. जरी अंतिम निकाल 23 मेला लागला असला तरी सुद्धा प्रत्येक उमेदवार आपल्या आपल्या परीने प्रयत्न करतोय. असं असलं तरी सुद्धा या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं उत्तर भारतीय मतदार जे आहेत ते महत्त्वाचे असतात आणि ज्या पद्धतीनं उत्तर भारतीय मतदार त्यांच्या प्रांतात परत गेल्यामुळे कुठेतरी Congress किंवा आघाडीचे जे उमेदवार आहेत त्याला फटका बसू शकतो आणि त्याचा फायदा निश्चितच विरोधी उमेदवार जो आहे त्याला बसू शकतो. कॅमेरामन निलेश टेरुकरसह सुनील काळे, TV9 Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.